पावसाचा हा शुभशकून मला फार महत्त्वाचा वाटतो. साताऱ्यात पवारसाहेब भिजले आणि निकाल बदलला. आज विजयदादा चिंब भिजू दे असं मला या ठिकाणी वाटतं. विजयराव बोरावके देखील भरपूर भिजू देत असं मला या ठिकाणी वाटतं. माझ्या मित्रांनो, मी काय करण्यासाठी भूमिका घेतली ते मी आज या ठिकाणी पहिल्यांदा सांगतो. रामासमोर उभा आहे. दहशतमुक्त फलटण हे माझं स्व स्व माझं मुख्य कारण आहे की फलटणमध्ये दरारा असावा पण दहशत नसावी. मला अजून एकच फक्त प्रश्न आहे सगळ्या समोर त्या सगळ्या लोकांना विचारायचा आहे. जाधववाडी वाढली, कोळकी वाढली, ठाकूरकी वाढली, धुळदेव वाढला, चौधरीवाडी चौधरवाडी वाढली, मलठणच का वाढलं नाही हो? मलठणच का वाढलं नाही? कोणालाही स्वतःच्या खलाटे साहेब, तुम्हाला जर प्लॉट दिला मलठणमध्ये आणि लक्ष्मीनगरमध्ये तर कुठं घ्याल सांगा ना, आणि मग बाजू घेतला. विषय असा आहे की प्रत्येकाला फलटणमध्ये, प्रत्येक शेतकऱ्याला फलटणमध्ये एक आपलं स्वप्नातलं घर असावं असं वाटतं, मग त्या ठिकाणी का नसावं असं वाटतं? नेमकं त्याच कारणासाठी मी पवार साहेबांची तुतारी स्वीकारलेली आहे आणि त्या तुतारीतून मी कधीच परत येणार नाही हे पण मी या ठिकाणी सांगतो. खरं सांगू का, आम्ही पुष्कळ प्रयत्न केला रामराजांनी की तिकीट न मिळावं या उमेदवाराला, परंतु कुठल्याही प्रकारे मित्रपक्षांना विचारात न घेता किंवा मोहिते पाटील ज्यांनी निवडून दिलं ह्या मंडळींना त्यांनाही विचारात न घेता सगळ्यांना अक्षरशः कोलून ही उमेदवारी दिली गेली. जनाधार तर असला पाहिजे ना, जनाधार असणं गरजेचं आहे असं मला वाटतं कुठलाही उमेदवार देताना.
मला या ठिकाणी एकच आपल्याला सर्वांना सांगायचं आहे की मी त्या दिवशी बराच अपसेट झालो होतो. यांना तिकीट मिळालं त्या दिवशी. रामाला गेलो, पहाट होती, रामाला गेलो, त्याच्यानंतर शिंगणापूरला गेलो, नाथाला गेलो, वाटेत शिंगणापूरला गेलो आणि शिंगणापूरला गेल्यानंतर सूर्याच्या पाया पडायला, उगवत्या सूर्याच्या पाया पडायला बाहेर गेलो, महादेवाच्या पाया पडून. त्या ठिकाणी समोर दिसलं अकलूज, उजवीकडे दिसलं सिद्धनाथाचं मंदिर माणमधलं, अकलाई दिसली, माडेश्वरी दिसली, कमलाई दिसली, गणपतराव देशमुखांसारखा देव माणूस आठवला आणि मग आठवण आली इथं विजय प्राप्त करून देणाऱ्या विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांची. हे व्यक्तिमत्वच राजकारणातलं असं आहे की ज्या व्यक्तिमत्वाबद्दल प्रत्येकाला प्रेम आहे. आम्हाला सर्वांना देखील विजयदादांच्या बद्दल अत्यंत आदर आणि अत्यंत प्रेम कायम मनात राहिलेलं आहे. रामनगरी ही कायम रामनगरी असावी आणि याची रणभूमी न व्हावी याच्यासाठी हा मार्ग स्वीकारला आहे. आणि धैर्य असलेला धैर्यशील या ठिकाणी कुठल्याही प्रकारची भीती तमा न बाळगता उभा राहिलाय आणि धैर्यशील बाळांच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभे राहणार आहे हे निश्चितपणे सांगतो. रघुनाथ याचा अर्थ राम आहे. रघुनाथ आणि राम हा एकच अर्थ आहे. आमची सर्वांची संजीवनी म्हणजे संजीवराजे त्यांच्या मालकीनं तिथं हजर आहे. <laughs> तेव्हा मी बिछूट आहे. <laughs> माझ्या मित्रांनो, मला आपल्याला एकच सांगायचं आहे, अनिकेत हा ऐकणारा मुलगा आहे, त्याच्यामुळं तो ज्या ठिकाणी ज्या अर्थी या ठिकाणी हजर आहे त्याचाच अर्थ राम आपल्यावर प्रसन्न आहे. श्रीराम श्रीराम.